नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असतानाच राज ठाकरे यांना मोठा धक्का बसला आहे. राज ठाकरेच्या एका उमेदवाराने उद्धव ठाकरेंना पाठिंबा दिला आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ऐन विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंना दणका, मनसेच्या उमेदवारांनी दिला उद्धव ठाकरेंना पाठिंबा. विधानसभा निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आहेत, मात्र मतदानाची तारीख जसजशी जवळ येत आहे तसतसं राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. अब्दुल सत्तार यांचा पराभव करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी भाजपला साथ घातली असतानाच नांदगाव मतदारसंघात उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे यांना धक्का दिला आहे. भर प्रचार सभेत मनसेच्या उमेदवाराने उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला आहे. निवडणूक शेवटच्या टप्प्यात असताना मनसेच्या उमेदवारांनी माघार घेऊन शिवसेना ठाकरे पक्षाला पाठिंबा दिल्याने राज्यात चर्चेचा विषय ठरला आहे. उद्धव ठाकरे यांची आज नांदगाव मतदारसंघातील मनमाडमध्ये सभा पार पडली. मात्र मनमाडमध्ये हाय पॉलिटिकल्स ड्रामा पाहायला मिळाला. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार गणेश धात्रक यांच्यासाठी मनसेचे उमेदवार अकबर सोनावाला यांनी निवडणुकीतून माघार घेतली आणि उद्धव ठाकरे यांच्या व्यासपीठावर जाऊन गणेश धात्रक यांना समर्थन दिले आहे. यामुळे मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना त्या ठिकाणी बळ मिळाल्याचं दिसून येत आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.